नमन टेमन कोथमीर इकीस इथली मागा मोलनी कोथमीर शेती बस एक एक थोम एक एक थोम उपाडीस नी लयले मी वावर माईन. हा मग जास्त कमी दिदीशी नाही ते. आणि पाच रुपयाशिवाय कोथमीर देवांनी बरं, रुपया दोन रुपयावाला ते अजिबात नाही देवानी. मग लावाले किती नाही सपन नाहीस. हा
हा बरोबर आहे की तुम्ही लागात मला शिकाड आले तिथलं सांगे राहणार ते. हा मी काय ते आणणारी थोडीशी मग मान नाही समजस का? हं इकडा करा निघायचे ते नमन ते म्हणा इकसू ना बरं लागात तुम्ही मला शिकाड आले. हा मी नाणी होतो पहिले तुम्ही बरं लागा ते बरं मी. हा मग
माहिती शे ना तू कशी शे अशी नमन थोडी काळे बोमनी पडस म्हणून ते म्हणा संताप खवी जास. मांगलावरील बी अशीच तुम्ही पागी लाई ती बडी कोथमेर काथमेर मेथीन भाजी पोक्यान भाजी काय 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 लयलो तुम्ही तुम्ही एक ठिकाणवर नाही राहू तिथं म्हणतो. हा तुले गोप लागी पण अशी बस आम्हाला ते खरंच ना.
मी काय तुम्ही इकडे बागी बकरी थोडी जागा हा कधी बिल मला जात असे उपद्रव. मग कोथमीर विकाव नाही का बरं मी? आव माय मायर मागन गज गज पिकी कोथमीर काय न मेथीन भाजी काय नि पालकनी भाजी काय नि मुया काय नि तुम्ही कदा मादा काढी राही ना.
इके बाई तू आता सवय मिटे की तुम्ही काय बी चाळीस पंचेचाळीस वर्षापासून. मग तुले मी सांगे ना तुम्ही डाळका माई केस म्हणतो आराया मारी मारी तुले लाज वाटणी. हा आवाई काना उकाना काय लाज. मग शे दोनशे रुपये लागतो सैज इकाना कोथमीरना कोण दी जावाय घर बटी बटी. हा मग
आव माय तुमले समजत नाही. हा मग दंडी देवाय झाले ना कोथमीरनी मग बरोबर येतील लोके लोकेसले गण आवडस कोथमीर. कोथमीर शिवाय कोणता लोके आते भाजी करावत नाही आणि कोणती वस्तू बनावत नाही. मग कोथमीर वस्तू अशी चव देते बस. आणि आपले कोथमीर म्हणजे कोथमीर रास गावठी कोथमीर. मग हम्म मग मायलेवाली ते ना बरोबर दूर तेन वाशी ती कोथमीर ना. आवा रस्त्यावर ना लोके सुद्धा सांगतस म्हणणार आक्कान घर काय कोथमीर आहे त्या सुद्धा आमनी कोथमीर अशीच आहे ना दूर ना माणूस खेचेलेस म्हणतो. हा तुमले गप लागी. आणि अक्का तुमले कोणत्या बाया वेखी राहिण्यात? हा मग तुमले काय वाटी की तुम्ही जरासं पाय मोक्या करायला यांना घर लगून सुद्धा राहणार नाही कोथमीर काले शेजारने शेजारने बाईले भलाई राहणार दुसरकी बाई खुल्ली मुल्ली दी देवाय.
करा बीन भाजी करा बीन मन गमते कोथमीर दिस बीन तुमले अशी तशी निवाय गई तू. हा मग किती मागा मला दना टाकायलेत म्हणे पाचशे रुपयाना दना टाकत आणि मी काय फुकट बा कोथमीर देऊ का बहीण? हा घर घ्यायला धंदा नाही तर मग काय आम मग अशी जर करसू बेसू ना मग लवकर यायलीच आहे म्हणता. हा मग हा वा उठा मी तुम्हाला फायदा करी राहीनो, तुमले दूर जावानी गरज नाही. हा बरं म्हणे कोथमीर शेत गामा गामा तुमले भेटी जास खावा पेवाले बडं न म्हणते म्हण भेटी जास तरी तुम्ही चव करतीस पटान पाहिजे ना तुमले जराचं. हा आवा म्हणे कोथमीर निघत कोथमीर लय काढ तरी सांगतो तुले. आणि को एवढ्या मोठल्या मोठल्या जुड्या भरी भरी मग कोण ती जास तर अण्णा नाशा जीव शे ना गावना लोक खायते चाली मोठल्या मोठल्या जुड्या बांधस. हा मग माय का ब नाही अण्णा उजी आईशी आको आजी आका तुम्ही अण्णाले वय केलं नाही शेत. अण्णा इथल्या चिमुकी ना दोन काळ्या कमीच बांधी म्हणतं गावे गावना कोथमीर जुड्यापेक्षा माल विचारा तुम्ही. मग अण्णाला पोट माते म्हणा वटमा. हा तर वैकिलेस मी कोणता माणूस कशी शे आणि काय शे तुम्ही काय शिकाडी राहण्यात माले अजून. हा
बहीण दीदी माई तू बी का चांगला नाही नाही शे बरं. हा मग किती कमाल करस तू, पटान ते पाहिजे तुले.
नाही बहीण तुम्हाला कोथमीर भेटणार कधी शिका नाही का टाना टाना लाई दिदा बहीण तुले नाही लेवी बहीण आता सुरू सुरात घर नाही जाय म्हणा घर ते. हा नाही म्हण म्हणे इकडे सुना दादा माय बा आता तुम्ही खरं पटे गेजी माय. हा नाही जी माय मी मुद्दाम सांगेल आणि तू आका तुम्हापेक्षा कोणीच नाही इथलं मन टाक बरं तुमले गप लागे मी तुमले चांगलाच रे केलेले म्हणतो. हा
तेच म्हणतो दीदी माहिती बटा माहिती शे आपली गणी कहाणी आपण कोणले बी बरी बरी देवाना माहिती शे आमले बरं, आमले कधी कमी जास्त कराना माहिती नाही शे मा.
हा बहीण मला माहिती शे ना बरोबर आहे ना तू बी. हा तुला बी माहिती शे माले बहीण दीदी माई मला माहिती होतं. हा मला काय माहिती नाही का बरं बहीण. राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर तुम्हाला अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटेल मग. तोपर्यंत टाटा बाय बाय.